कोल्हापूर जिल्ह्यातील महापूर राज्यासह देशाला परिचित आहे. पण याच कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका गावात सोन्याचा पाऊस पडतो यावर तुमचा विश्वास बसेल का? पण हे खरं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कसबा बीड गावात चक्क सोन्याचा पाऊस पडतो. या गावात अनेकांना अजूनही सोन्याची प्राचीन नाणी सापडतात. पाहूया याच संदर्भातील मराठी एस न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातील कसबा बीड हे साधारण पाच ते सहा हजार लोकवस्तीचं गाव आणि या गावातील मंदिर, इथं सापडलेले शिलालेख, इथं सापडलेले वीरगळ आणि आजतागायत सापडत असलेल्या सुवर्णमुद्रा यामुळं कसबा बीडचं प्राचीनत्व सिद्ध होतं. राजा भोजची राजधानी आणि लष्करी तळ म्हणून देखील कसबा बीडकडे पाहिलं जातं. याचा बीडमध्ये आज देखील सोन्याचा पाऊस पडतो अशी आख्यायिका आहे. पावसाळा सुरू होताच मृग नक्षत्रामध्ये हा सोन्याचा पाऊस पडतो असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. शेतशिवारात, रस्त्याच्या कडेला, घरांच्या छपरावर आदी ठिकाणी यादवकालीन सोन्याची नाणी सापडतात. बीड गावच्या नावावरून या नाण्यांना सोन्याचे बेडे म्हणून देखील ओळखलं जातं. काही दिवसापूर्वीच अक्काताई जाधव यांना सोन्याचं नाणं मिळालं. यावर कमळाची नक्षी आणि दुसऱ्या बाजूला काहीतरी अक्षर आहेत. याचा आकार खोलगट बशीसारखा आहे. अक्काताई जाधव यांच्याप्रमाणेच तानाजी जाधव यांना देखील सुवर्णमुद्रा आढळून आली. शेताकडे कामासाठी जात असताना तानाजी यांना सुवर्णमुद्रा सापडली. जुने जुन्या जाणत्या नागरिकांना याबद्दल पुरेपूर माहिती आहे. महादेव बिडकर यांना देखील सुवर्णमुद्रा मिळाली. बिडकर यांना सापडलेली सुवर्णमुद्रा तूर डाळीच्या आकाराची आहे. कसबा बीड या गावामध्ये अलीकडच्या काळात सगळ्यात जास्त सुवर्णमुद्रा मनोहर पाटलांच्या घरात सापडल्या. गेल्या पाच ते सहा वर्षामध्ये त्यांच्याकडे अकरा सुवर्णमुद्रा सापडल्या. यापैकी काही सुवर्णमुद्रा त्यांनी पाहुण्यांना दिल्या, पण या सुवर्णमुद्रा म्हणजे आपल्या कुटुंबाला मिळालेले आशीर्वादच म्हणून बीडचे ग्रामस्थ याकडे पाहतात आणि आपल्या देवघरामध्ये देखील या सुवर्णमुद्रांचं पूजन केलं जातं. मात्र संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात असो किंवा महाराष्ट्रात कसबा बीड याच ठिकाणी सुवर्णमुद्रा का सापडतात, त्याच्या पाठीमागचा नेमका इतिहास काय आहे, त्याचं शास्त्रीय कारण काय आहे, असा प्रश्न अनेकदा पडतो. कारण कसबा बीडच्या उत्तर, दक्षिण आणि पश्चिम दिशेला या सुवर्णमुद्रा खूप मोठ्या प्रमाणात सापडतात. कसबा बीड या गावात गेल्या पाच वर्षापासून जवळपास पन्नास सुवर्णमुद्रा सापडल्या आहेत. याच गावामध्ये दोनशे दहा वीरघळ आणि मोठ्या प्रमाणात शिलालेख देखील सापडले आहेत. या गावातील घरांची रचना देखील एका स्वतंत्र राज्याच्या रचनेप्रमाणे पाहायला मिळते. मात्र या सगळ्याचं आता तांत्रिकदृष्ट्या संशोधन होणं खूप गरजेचं आहे, तरच कसबा बीड हे देशाच्या नकाशावर पर्यटनाचं एक वेगळं केंद्र बनू शकतं. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.